शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या बऱ्याच पैकी नुकसान झाले होते आणि या नुकसानीची भरपाई म्हणून आता शासनाच्या वतीने जीआर निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये सव्वीस जिल्ह्यांचा समा समावेश आहे. जर तुम्हाला कोणकोणते सव्वीस जिल्हे आहे, जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिहा सव्वीस जिल्ह्यांची माहिती. जर तुम्हाला आज जीआर डाउनलोड करायचा असेल, कमेंट सेक्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक पाठवून दिल्या जाईल. राज्यामध्ये सन दोन हजार तेवीस ते दो दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे जे नुकसान शेतकऱ्यांचे झालेले आहे त्यासाठी भरपाई देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे आणि मालमत्तेचे सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेले आहे, अशा शेतकऱ्यांना आता याची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. जी आरमध्ये तुम्हाला शासन शुद्ध पत्रकसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. जर तुम्हाला हे शासन शुद्ध पत्रक वाचायचे असेल तर तुम्ही तुम्ही लास्ट या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे. शुद्धपत्रिका दिलेल्या माहितीनुसार जी काही नुकसान झाली होती त्यासाठी एकवीस दोन दोन हजार चोवीसला मान्यता देण्यात आली होती. यामध्ये एकूण एकशे सहा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार इतकी रक्कम होती. याऐवजी जी आता शुद्धपत्र काढण्यात आलेले आहे आणि ही रक्कम एकूण एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार एवढी रक्कम वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतील पिकांचे नुकसान झालेले आहे किंवा जमिनीचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांची घरी किंवा घरे किंवा इतर घरगुती सामान झाले असेल, नुकसान झाले असेल तर यासाठी सुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचे जनावरे आणि कुक्कुटपालन जर यामध्ये सुद्धा काही नुकसान झाले असेल तर यासाठी सुद्धा नुकसान भरपाई उपलब्ध करून देण्यात येणार आहे. घर पाण्यात बुडाले असतील किंवा घर वाहून गेले असतील तरीसुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. अशा बऱ्याच पद्धतीने शेतकऱ्याला नुकसान भरपाई उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जर तुम्हाला या नुकसान भरपाईचा जीआर बघायचा असेल तर बघून घ्या. व्हिडिओ थांबूनसुद्धा तुम्ही संपूर्ण वाचू शकता. तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओसाठी शेतकऱ्यांची माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.